लग्नाचं वय होताच कित्येक तरुण तरुणी लग्नाची स्वप्न पाहू लागतात. बिहारमधील असाच एक तरुण ज्याचं लग्न करायचं होतं, त्याच्या भावाच्या ओळखीच्या व्यक्तीच्या माध्यमातून त्याला एक मुलगी मिळाली. त्यांचं लग्न ठरवलं आणि ठरल्यानुसार लग्न झालं सुद्धा. पण लग्नाच्या पहिल्या रात्री असं काही घडलं की नवरदेव आयुष्यभर विसरणार नाही. अक्षरशः विचित्र प्रकार घडला. काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हिसारच्या जुगलान गावात राहणाऱ्या कुलदीपनं सांगितलंय की त्यांचं लग्न 8 वर्षापूर्वी बिहारमधील मधेपुरा जिल्ह्यातील लक्ष्मीपूर गावात राहणाऱ्या मुलीशी झालं होतं. त्यांचा संसार एकदम सुरळीत चालला आहे. बिहारच्या जाडिया इथे राहणाऱ्या पवन मंडलनं त्याला त्याचा भाऊ हंसराजचं लग्नही बिहारमध्ये करून देणार असल्याचं सांगितलं. घरच्यांनी हे मान्य केलं. कुलदीप म्हणाला, 30 ऑक्टोबर 2024 रोजी पवन मंडळानं मुलीची आई आजारी असल्याचं सांगून तिच्या उपचारासाठी 7,000 मागितले आणि 31 ऑक्टोबरला हंसराजचं लग्न करणार असल्याचं सांगितलं. यानंतर कुलदीप भाऊ हंसराज आणि कुटुंबासह बिहारमधील त्रिवेणगंज इथं पोहोचला. जेव्हा त्यानं मुलगी पाहिली तेव्हा त्याला ती आवडली. त्यानं मुलीचे कपडे आणि दागिन्यांसाठी 91,600 रुपये दिले. हंसराजचं लग्न रात्री झालं. त्यानंतर मध्यरात्री मुलीच्या कुटुंबियांनी वधू आणि वराला एका कारमध्ये बसवलं आणि ते सुद्धा बाईकवर बसून कारसोबत निघाले. निर्जन स्थळी पोहोचल्यावर मुलीच्या कुटुंबियांनी नवरदेवाला आणि त्याच्या कुटुंबाला त्यांना पिस्तूल दाखवून अडवलं. त्यानंतर त्यांच्याकडील 30,000 रुपये आणि मोबाईल हिसकावून घेतला. त्यांनी वधूलाही सोबत नेलं. आता कुलदीपनं बिहारच्या जादिया पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे.